चला पाटील, चला. लपलाय हां बाबडे, इकडे इकडे चला आंघोळीला. आंघोळ लपून बसायचं नाही. चल उठ, चल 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 चल, उठ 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 उठ. तुझ्या अंगाला पण धक्का लावला नाही मी अजून. चल उठ, चल चल आंघोळीला चल, उठ उठ, लपू नको, लपू नको.
बाबड्या, पप्पांना सांग माझी मी आंघोळ करतो म्हणा.
नाही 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 नाही, बास झाली तुझी नाटकं. आज तुला कसल्या परिस्थिती आंघोळच घालीत असतो मी. इकडे तू.
चल ये.
नाही नाही, तिकडे तिकडे जाऊ नको, तिकडे लाडीगुडी लावायला.
चल ये. म्हणा माझी मम्मा बावनी आंघोळ घालती मला, नाही तर म्हणणार तुझी.
चल. चल.
म्हणा मी चंबो कडत नसतो, सांगून दे.
हिचं काय मध्येच तुझं झाली. हे हे पारूस हे आंघोळ करत नाही लवकर. इकडे चल चल बाबड्या, बाब्या, चल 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 पटकन. तुझ्यामुळे लागला बाबड्या मला. चल चला चला आंघोळीला चल चल उठ, चल उठ. आंघोळ म्हणलं की नगच म्हणते. चल उठ उठ उठ, चल. येऊ कसलं रागवलं बघ माझ्यावर बाबड्या. अरे किती दिवस झालं, जरा काहीतरी वाटू दे रे. हा काय आहे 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 हो काय हो ते लहान लेकरासारखंच करते ते बघ. ते लेकरू बाई आंघोळ घालायचं म्हणलं ना कसं करतं, चल म्हणलं ते तर नाचणं रडणं. हा काय हा उठतो का? उठ. तुझ्या अंगाला सुद्धा हात लावला नाही बरं का मी त्याच्या अजून. तू तर कसं नाटकं करताय. चल उठ चल. टोक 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 त्याच्यावर राग काढते आता.
चला चला.
चल उठ चल बाब्या बाबड्या, चल चल चल. इकडे तू इकडे चल चल. तू नाटक हे बघ, ते खेळण्याचे खेळायचे, मस्ती करायची, माझ्यापासून दूर दूर जायचं, ते तसले नाटकं नको करू. ते बघ ते बघ, त्याचा राग कुणावर काढतंय ते बघ माझा.
धू बाबड्या, धू जा.
शंभो घे रे याला. ते बघ उगच हा उगच त्याला माझ्या मला नादी लावते हा ते. मी आंघोळ घालून नाही म्हणून नादी लावते, नादी लावते. तेच ना, नादी लावते फक्त मला. त्याला वाटतंय मी विसरून जाईन आंघोळ घालायची. मी विसरत नसतो बाबड्या. तू किती नाटकं कर आज, तुला आंघोळ आज घालणारच आहे मी. चल चल उठ <laughs> चल.
तू किती स्वतःला आहे ना म्हणत असेल ना हुशार आहे, तुझ्यापेक्षा मी हुशार आहे. लेकापेक्षा बाप कधी बी हुशार असतो, लक्षात घे. ते बघ काय रे, ह्याला सांग. चला चल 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 बाबड्या, आंघोळ आंघोळ. तो कसा पुढं चालतोय, मागं बघतोय.
येऊन थांबलाय.
नाटकं बघ ना याचे. चल उठ बाब्या. हे राजा, हुशार आहे ना तू? हुशार बाळ आहे का नाही? हा हुशार आहे मला माहिती. ते बघ ते बघ ते बघ तो ते बघ, आंघोळीचं नाव घेतलं की बघ ते बघ. जे नाही तुला ते जमतं बघ. चल चल, हुशार आहे बाबड्या. चल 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 बाब्या, आंघोळीला चल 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 इकडे चल. चला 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 चला, इकडे इकडे
ते आणि भगवान.
चल, इकडे चल चल चला इकडे इकडे चल चल. हां चला, हुशार आहे. चल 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 चल. हां आला आला आला. हा तुला आंघोळच आहे. चल. हां थांब थांब, तिथंच थांब थांब, आलो मी. थांब, शॅम्पू घेतोय. आज पहिल्यांदा घुसलंय गड्या. आंघोळ करायची आंघोळ. तिकडे कुठं? ए बाबडे, ए राजा, चांगला चांगला घुसला होता बरं का आतमध्ये आंघोळीला, परत बाहेर आला. चल चल बाब्या, एवढे नाटकं करतय ना. कधी त्या मागातलं पाणी पित नाही बरं का हे फक्त शंभू पितो त्यातलं पाणी. आज बघ त्याला आंघोळीला चल म्हणतोय तर आज कसलं कारस्थानं करतंय. इकडलं पाणी पिईन, मला नादी लावते आज, तिकडलं पाणी पिईन. लय हुशार आहे रे, चॅप्टर आहे ते लय. तुझी झालेली ऑलरेडी, ह्याची बी झाली.